शेंगटी, पहिली शेंगटी काढते का 100 रुपये माझ्याकडनं. मित्रांनो अजून एक पीस काढला आहे मस्तपैकी, हा बघा चांगल्या साईजचा. हा इकडे भावेश आहे आणि भावेशने काढलाय मोठा भला मोठा जेली फिश, हा बघा. आणि शेंगटेचो एपिसोड हो संपल्याक संपत नाही मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले संध्याकाळचे 3:30 आणि आपण आलोय मस्तपैकी गरवायला खाडीवरती शिंपल्या घेऊन. बघूया काय नाही काय लागतं काय, असं टाइमपास करायला आलोय. हा इकडे रोशन आहे, तर वरती जाऊया तिकडे आणि तिकडे फिशिंग करूया. तर पाऊस कमी झाला आहे, 2 दिवस तुफान पाऊस पडला, मोकळं आहे वातावरण आणि खाडीचं पाणी साधारण आता परत क्लिअर व्हायला लागलं आहे. म्हणजे 2 दिवस पूर्ण गढूळ झालेलं, तर आता क्लिअर व्हायला लागलं आहे. आणि लो टाईड आहे संध्याकाळची, लो टाईड आहे संध्याकाळची, तर रॉड फिशिंग पण करूया नंतर मग थोड्या वेळानंतर. आणि इथून जायचे वांदे आहेत रोशन, वाहतंय तिथे चिखल नसेल बरोबर. तर हे बघा इकडे आलोय रोशन आणि मी मळीवरती तिसऱ्या घेऊन. तर इकडे ना अशी फिशिंग चालते आता, ही बघा. तर इथे ना कोणीतरी गरी टाकून ठेवले ही बघा. तर अशा घरे टाकून ठेवतात संध्याकाळी आणि मग सकाळी येऊन बघतात. तर ह्याला ना जिवंत खवळा किंवा जिवंत चिंगूळ वगैरे लावतात आणि टाकून ठेवतात संध्याकाळी. मग ह्याला कानई किंवा तांबूशी वगैरे लागते. तर चला गरवूक सुरुवात करूया. ह्याच्यात तसरे आणलेत, जास्त नाही आणलेत, हे बघा छोटे आहेत.
अरे बापरे, पोकळ दिला की काय?
पोकळत की काय रोशन,
होय वाटतं.
पहिलोच तसरून वगैरे पोकळ आहे बघा. हे मांस असतं, ते मांस लावायचं गरीला. आणि हुक आपण छोटा वापरणार आज, हा बघा छोटा हुक. आज पण टार्गेट काय असणार आहे, शेंगटी, कॅटफिश. तर शेंगटी शेतूक बितूक असं काय नाही काय लागतं, बघूया तरी लागतंय का. अजूनपर्यंत आपण ना शेंगटी वगैरे अशी खाडीत इकडे पावसाळ्यात गरवून नाही बघितले, पण गरवतात बरीच मंडळी, त्याच्यामुळे बोललो चला टाइमपास तरी करूया जाऊन. आणि मस्तपैकी जबरदस्त मागे बघा असलं वाटतंय खतरनाक. तर हे बघा इकडे मांस लावलंय तिसऱ्याचं दोन्ही गरीला. तर आता टाकूया गरीने, बघूया काय लागता काय. गरवायला खूप मजा येते, फक्त ना गरवून मासा लागायला पाहिजे, नाही तर हाताने गरवायला सगळ्यात मजा आहे. बघूया आता कोण वडता काय.
तर सध्या ना बेट नाही मिळत असं खास काय, तर मार्केटमध्ये तिसऱ्या मिळतात, शिंपले मिळतात. तर आता ना पाणी खाली जातं आहे, हाय टू लो चालू आहे. तर थोड्या वेळानंतर ना पाणी कमी होईल बरंचसं, 6-6:15 सुकते होईल, पूर्ण लो टाईड होईल. तर तेव्हा ना मरवाड फिशिंग करूया, एखाद दुसरी तांबोशी लागू शकते. मित्रांनो पहिला मासा लागलाय, आईला शेतूक लागला रे, मस्तच शेतूक लागला, शेतूक मित्रांनो.
होय, चांगली साईज आहे.
चला पहिला मासा पकडला. हे बघा शेतूक लागला, मस्त साईज आहे चांगली. पहिलाच मासा पकडला असा शेतूक गरवून वगैरे. तर 50 रुपयाच्या शिंपल्यावर एक मासा पकडला मित्रांनो. आता ट्राय करूया अजून.
50 रुपये वसूल करूचे आहेत बघ, 10 रुपये आता वसूल केले.
तर असा शिंपला फोडायचा. हा बघा, हे ना खूपच छोटे शिंपले आहेत. हे बघा जरा मोठे पाहिजे होते. आता मी दोन लावले होते, ते शोधून लावलेले मोठे, तर संपले शोधून, दोनच होते मोठे. मेन इश्यू काय होतो इथे गरी टाकायला, हे सगळं आता रुजलं आहे ना रान, तर सावट टाकते त्याच्यात टाकताना. आणि हे बेट एवढं हलकं आहे ना, लगेच निघून जातं जरासा झटका बसला तरी. चला रेडी टू थ्रो, बघूया आता टाकून जातंय का. तर मित्रांनो इकडे एक भला मोठा एक पीस पकडला, बघितलात तुम्ही, शेतकू लागलं एक. आणि त्याच्यानंतर काय स्ट्राईक नाही, स्ट्राईक नाही म्हणजे स्ट्राईक आहेत छोटे छोटे, पण आपलं बेट आहे ना ते निघून जातं लगेचच. छोटे शिंपले आहेत खूप, जरा मोठे तसरे पाहिजे होते. तर इकडे ना पाऊस आलाय, रोशनने आणि मी छत्री काय आणली नाही आहे <laughs> तर इथे सागवानाखाली आलोय. तर जाऊ देत, सामान सगळं तिकडेच आहे, बॅग घेऊन आलो फक्त, बॅगमधलं सगळं भिजेल नाही तर. तर बरेच वाजलेत, रोशन इकडे बसला आहे, बेट संपलं आमचं. तर मी आता रॉड फिशिंग करतोय थोडा वेळ. तर पाणी एकदम मस्त खाली गेलं आहे, पण काय विषय माहिती आहे, थोडंसं गढूळ आहे पाणी, तरी पण मारून बघूया. माशांची ॲक्टिव्हिटी तर दिसत नाही अजिबात, तरी पण बघूया, त्यातूनच एखाद्या तांबोशाने पकडला तर पकडला. रोशन सांगू काय तांबोशा, तांबोशा लाग चल. मित्रांनो बरेच वाजलेत आणि माशांची ॲक्टिव्हिटी नाही आहे अजिबातच. पाणी मस्त होतं पण कोण ओढत नाही. बघितलं 15-20 मिनटं कास्ट मारून. तर आलो होतो बेट फिशिंगला ॲक्च्युली, पण काय तसरे छोटे पडले, मोठे होते, मग लागलं असतं काय नाही काय. शेतकुयाक लागला चुकून खायना आला होता काय कळाला नाही.
तर हे बघा सूर्य गायब झालाय मगाशीच आणि पावसाचं वातावरण आहे थोडंसं इकडे ढग, त्याच्यामुळे काळोख थोडा जास्त झालाय. तर चला घरी जाऊया आणि ना ट्राय करू 2 दिवसाने मोठे शिंपले आणून. तर मित्रांनो पुन्हा एकदा आलोय खाडीवरती गरवायला. टार्गेट शिंगटी असणार आहे आज पण. तर खाडीमध्ये गरवून मासे पकडूया आज. आणि आज भेटला ना भारीच आणलाय काहीतरी. तर कोंबडीची आतडी पण आणली आहे आणि कोळंबी पण भेटली मार्केटमध्ये, ती पण आणली. त्या दिवशी आपण शिंपले आणले होते बघितलं, खूप छोटे होते ते, जात होते पटापट. आणि एक माणूस पण आणलेलो आम्ही एक्स्ट्रा, म्हणजे एखादा ह्यांना तरी वाढला, ह्यांना एखादं वाढला तर वाढला. तर इकडे नाही बघा, ह्यांनी ना मासे चढतात मला वाटतं. तर इथे ना खोईन लावली ही बघा, सामान्य खोईन नाही, खूपच मोठी खोईन आहे.
हा भरलेला रोशन.
आणि भावे माका वाटतं बघून घाबरलो सुद्धा ही खोईन होय ना, भावेशाक छोटे खोईनी लावूची सवय आहे.
माणूस राहिले.
हे बघा त्याने मासे चढले ना वरती की त्याच्यानं आत जाणार खोईनीत डायरेक्ट. मोठी खोईन आहे लयच, एवढी मोठी आहे.
लांब नाही हा.
मग लांब नाही.
पण ते जेव हा नाही तर लांब बांधत तिकड तरी गेली असती.
नगारो आहे.
नाही काढू जातो.
तर पाऊस पडला ना गढूळ पाणी की मासे वर येत असतील कदाचित, नाही तर कोळंबी बिळंबी येत असेल, काय आयडिया नाही मला पण काय येत असेल. ए पहिलो मासो काढत ते का 100 रुपये रे माझ्याकडनं.
होय, खाली उतरून पकडला
होय
नाही देत तू.
तर नाही ना?
<laughs> नाही देतो, फुगो मासो काढून देतात. आयला हो मित्रांनो, केंड काढता आणि सांगता शेंगटी, पहिली शेंगटी काढते का 100 रुपये माझ्याकडनं. आधी हत काय बघतोय, पाकिट घरी राहिला मित्रांनो. तरी बघा ही कोळंबी आहे, बऱ्याच दिवसानंतर भेटलेली मार्केटमध्ये आणि बरीच आहे. तर सगळी तर बघूया किती संपते, बाकीची घरी जाऊन रसो बनवू हो कोळंबीचो साधारण. तर सोलून लावूया 2 गरीला. आज मासो पकडूच आहे आपल्या, काहीतरी काहीतरी काढूच आहे. बघा ही मस्त अशी गरी लागते आणि जाणार पण आहे लगेचच. परवाचं कसं तसं लगेच पळत होतं. छोटी छोटी लावूया आधी. ओके, तर दोन्ही गळ रेडी केले, टाकूया पहिल्यांदाच. म्हणजे पहिलो मी मासो काढले तर 100 रुपये तरी वाचते साधारण माझे. बघूया आता, टाकली घरी पहिलीच. वेट कमी आहे, वाहवत जायतच खाली जाताना. आता वेट मोठा बांधूक लागत मित्रांनो, कारण ही कडेवर येणार वाटतं वाहवत जाऊन. मित्रांनो 100 रुपये वाचलेले आहेत. पहिली शेंगटी काढली मीच. <laughs> तर कोळंबीवरती लागले. चला तर शेंगटे पकडूचो कार्यक्रम चालू झालो आहे. म्हणजे पहिली तर लागली, आता बघूया नंतर किती लागतात ते. तर शेंगटीला काटे असतात, त्याच्यामुळे एकदम सरळ पकडायचं शेंगटीला. हे बघा मस्त हुक झाले. चला पहिली शेंगटी पकडली एक, जिच्यासाठी आलो ती भेटली. हे जिच्यासाठी आलो ती एक भेटली, अजून किती भेटतात माहीत नाही. तर ठेवून देऊ इकडेच. पुन्हा एकदा हे लावलं चिंगूळ.
तर 100 रुपयाची कोलंबी आणलेली गरवायला, बघूया आता परत टाकूया. आणि वेट वाढवलं आहे आता, 125 ग्रॅम जास्त बांधलं आहे. आणि ते नाही बघा झाडं आहेत ना, त्याच्यामुळे साप इकडे तिकडे अडकून लय वांदे होतात घरी टाकायचे. मित्रांनो अजून एक पीस काढला आहे मस्तपैकी, हा बघा चांगल्या साईजचा, आणि माकात लागतातच. तर इकडे इकडे मगापासून बाईट होती, बारकी बारकी आहे बाईट. आणि पाऊस पण आता तराट आला आहे, त्याच्यामुळे ना गोप्रो आत ठेवावा लागतोय आपल्याला, केस नाही त्याला. तर ह्याला काढूया आणि परत टाकूया घरी. हे बघा मित्रांनो गोप्रो आत टाकला आणि तांबूशी लागली एक. थांब थांब थांब, हे बघा मस्त हुक झाली आहे एकदम नादखुळा. तर हुक छोटा आहे एकदम, तर लगेच लागली. पाऊस तर मित्रांनो मरणाचा पडताय, त्याच्यात 3 मासे पकडलेत मीच. या दोघांनी या काय लागला नाही अजून. तर रोशनला आता इथे बोलवलंय, हे बघा हा रोशन आहे, रोशनला बोललो इथे मासा लागेल म्हणून.
आम्ही पनवती लावले
रोशन ह्याच्यात टाक, लांब टाक पण तिकडे.
लांब म्हणजे आता बघ खय फेकतोय ती.
तर बघूया अजून काय लागतंय का, 1-2 शेंगटे अजून लागायला पाहिजे. 5 मासे लागले की चायनीज उद्या पक्का आहे. हो झाडावर टाकताय.
पिंगुळ पडला.
तर गोप्रो आत ठेवावं लागतंय मित्रांनो, वॉटरप्रूफ असला तरी रिस्क नाही घ्यायची. मित्रांनो तुफान पाऊस पडला आणि अजून पण चालूच आहे हा बघा. तर गरवायला जास्त भेटलंच नाही आता. तर तिथे मस्तपैकी बाईट होत्या, आता पूर्ण अंधार अंधार झाला एकदम, आणि वाजलेत पण बरेच, घड्याळ पण आणलं नाही. तरी बघा पाणी गडूळ आहे बरंच एकदम, आणि लो टाईडला मासा लागला असता मला वाटतं. तर इथे स्ट्राईक होत्या चांगल्या साधारण. तर तिकडे 2 मासे पकडले, हे बघा. तर हे बघा 3 मासे पकडले. ही एक शेंगटी आहे, ही एक शेंगटी आहे आणि हा एक तांबूस आहे साधारण. तर 3 मासे भेटले, म्हणजे एकाच्या कालवनाचं होईल साधारण. तर आपली कोळंबी अजून आहे तशी, ती फ्रीजमध्ये टाकतो जाऊन आणि बघू उद्या टाईम भेटला तर उद्या ट्राय करू, नाहीतर मग पाऊस गेल्याच्या नंतर ट्राय करू. तर हा व्हिडिओ असा लॉंग असणार आहे, म्हणजे 2 दिवसाचा 3 दिवसाचा असा असणार आहे फिशिंगचा. मित्रांनो पुन्हा एकदा आलोय गरवायला, लांब आलोय बऱ्याच दिवसानंतर. त्या दिवशी आलेलो, त्या दिवशी काय इकडे लागत नव्हतं, पण आज काय विषय माहिती आहे, हवा एवढी आहे ना, खूप हवा आहे, खूप हवा आहे, नुसताच वादळ आहे. तर ही आपली मंडळी आज बेटला आणली कोळंबी परत एकदा आणि शिंपले आणलेत. तर इकडे ना त्या दिवशी काय खास नव्हतं बेट, आज बघूया बेट खास आहे, मासे बघूया खास लागतायत काय. तर भावेशने कोळंबी लावली गरीला. रोशन काय लावलंस? कोळंबीच. तिकडे एक भाऊ गरवतोय पण त्याला अजून पण काय लागला नाही, 11 वाजल्यापासून गरवत आहे. अजून एक तिकडे आलाय, हा बघा, हा बघा अजून एक इकडे माणूस आलाय गरवायला. बघूया आता कोणाक मासो लागत तो. रोशन टाक बघूया आधी काय काढतस बघूया. नाही.
रोशन इज्जतच घालवलंस रे.
हो, इज्जतच गेली.
तर हा समोर दिसतोय जैतापूर ब्रिज, एकदम जबरदस्त असा. आणि ही धावलवल्लीची जेट्टी आहे. इथे ट्रॉलर वगैरे लागतात उन्हाळ्यात. उन्हाळ्यात इकडे शेंगटी खूप असते. उन्हाळ्यात मासा ना या साईडला जास्त थांबतो. आणि बरीच मंडळी गरवते मित्रांनो. ती बघा तिकडे पण कोणतरी गरवते. हे बघा, हे बघा गरी अडवला आणि वावत नाही मित्रांनो, सगळे गरवतातच. आता कसं मित्रांनो टेन्शन नाही बघा. असं तुमका लगेच झूम करून दाखवणार मी. हा बघा या पिलरवर पण कोणतरी गरवत आहे. हा बघा,
आपल्या स्पॉट जवळ पण कोणतरी गरज आहे.
हे बघा इथे पण कोण नाही कोण गरवतं. म्हणजे खाडीत ना आता गरवागरवी लय चालते. तर भावेशान घरी टाकला ना, बघूया आता कोण काय मासो काढता. 100 रुपयाची ऑफर ठेवू की काढून टाकू? काढूनच टाकतो. हा इकडे भावेश आहे आणि भावेशने काढलाय मोठा भला मोठा जेली फिश. हा बघा, हा बघा केवढो काढलंस तरी केवढो यो झगो कोणाचो काढलंस? हा रोशन बघ यो अजून काय ना काय दाखवीत काढून तुका. तर मित्रांनो हवा खूप आहे ना तिकडे, काय स्ट्राईक होत्या बारीक बारीक, पण फार मारण्यासारखा काही चान्सच नाही. सो ह्या पिलरवरती आलोय आणि बाकीची मंडळी तिकडे त्यांचा शेंगटी टार्गेटच नाही आहे मुळात. त्यांचा टार्गेट आहे तांबोसा वगैरे. आपण एवढा मोठा टार्गेट ठेवून आलेलोच नाही हो. आपल्या शेंगटे पकडूचे सध्या, होय ना. आणि शेंगटेचो एपिसोड हो संपल्याक संपत नाही मित्रांनो. आणि आज काहीच नाही लागलं तरी हा व्हिडिओ इथे एंड होणारच आहे आज. तर ही जैतापूरची खाडी म्हणजे आपल्याकडून वरून येते खाली. आपलं गाव तसं खाडीपासून वरती आहे, पण आपण ह्याच खाडीमध्ये वरती गरवायला येतो फिशिंगला. बघूया आता इकडे काय लागतंय काय. त्या जेट्टीवर गेलो होतो तिकडे, पण तिकडे काय थांबलो नाही जास्त. तरी ते वाण पण लावलंय. रोशन वानात बघ जा काय काय आता उडून रापून बिपून ये जा तोपर्यंत.
पण एवढा मला काय रापणार.
होय रोशन, काय ना खेळले असत जा.
काय नाही काय लय असत होय ना.
वाटलंच आपण झाडा जवळ जवळ घेऊया. हे बघ, एका कोपऱ्यावर मी, तिकडे बाबा मध्ये तू रव.
तर हे बेट लय भारी वाटतं मित्रांनो. हे बघा, हे पाण्यातच बेट आहे मध्येच, गोल याच्या पाणी आहे पूर्ण. मित्रांनो बराच वेळ करून बघितलं इकडे, काय लागतच नाही. काय आमचा विषय झाला सध्या काय कळत पण नाही आहे. बेट आहे आपल्याकडे, तसरे पण आहेत अजून, पण काय लागतच नाही मित्रांनो. त्याच्यामुळे ना काय डोका फिरला आहे असं विषय झालो आहे. तर शेंगटीला ना एकदम परफेक्ट टायमिंगला फार द्यावा लागतो, नाही तर शेंगटी ऑटोमॅटिक हुक होण्याचा चान्स एकदम कमी असतो. अशी फक्त बोचत बसते आणि प्रॉपर टायमिंगला फार दिला तर हुक होते लगेचच. पण काय नाही गेम झालो. चला हो, भावेश अशी दगडी बिगडी टाकताय आता. तर आम्ही चाललोय घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करून टाकूया छोटासा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.